Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मनमाड रेल्वे स्टेशन जवळ रेल्वे खाली पडून दोन तरुण मित्रांचा मृत्यू. नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मनमाड जंक्शन रेल्वे स्टेशन पासून जवळच पुणे रेल्वे मार्गाच्या रुळावर दोन तरुण मित्रांचे मृतदेह दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवारी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. आनंद पगारे व निलेश पगारे असे मृत तरुणांचे नावे असून दोघेही धावत्या रेल्वे गाड्यांमधून वेळ विक्रीचा व्यवसाय करीत होते. त्यांचा धावत्या रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी मनमाड रेल्वे पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मनमाड शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. एका तरुणाचा मृतदेह लोहमार्गात दोन तुकडे झालेल्या अवस्थेत तर दुसऱ्या तरुणाचा मृतदेह लोहमार्गालगत आढळून आलाय. एकाच वेळी दोन तरुणांचे मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडा उडाली आहे. नेमका अपघात की घातपात झाला आहे याबाबत तर कविता लढवले जात आहे. मनमाड रेल्वे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मनमाड रेल्वे स्टेशनपासून जवळच पुण्याकडे जाणाऱ्या रेल्वे रुळालगत दोन तरुणांचे मृतदेह असल्याची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेऊन त्यांचे पंचनामे केल्यानंतर दोघा तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी मनमाड उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. मनमाड रेल्वे लोहमार्ग पोलिसांनी माहिती घेतली असताना एका तरुणाचे नाव आनंद पगारे, वय चोवीस वर्ष, राहणार गायकवाड चौक मनमाड, तर दुसऱ्या तरुणाचं नाव निलेश पगारे, राहणार जमधाडे चौक मनमाड येथील असल्याचं निष्पन्न झालंय.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.